मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यावर सुरू झालेला जगनचा प्रवास, दारूच्या नशेत बुडालेला एक सामान्य माणूस, शंकर नावाच्या शेंगदाणे विक्री करणाऱ्या प्रामाणिक माणसाच्या सल्ल्याने आणि प्रेरणेमुळे स्वतःच्या कष्टाने यशाच्या शिखरावर पोहोचतो. ही एक अशी कथा आहे जी प्रत्येकाला विचार करायला लावते. नशेच्या नाशाकडे जाण्यापेक्षा मेहनतीने आयुष्य घडवण्याची नशा किती शक्तिशाली असते हे या कथेतून आपल्याला नक्की पाहायला मिळते. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मुंबईच्या एका गजबजलेल्या फुटपाथवर एका बाजूला जगन दारूच्या नशेमध्ये धुतधुंद पडलेला होता किंवा पडलेला असायचा, तर दुसऱ्या बाजूला शंकर नावाचा एक माणूस शेंगदाण्याची गाडी लावून गरमागरम शेंगदाणे अशी आरोळी ठोकत असे. जगनचं रोजचंच नाटक होतं. दिवसभर मिळेल तिथून पैसा गोळा करायचा आणि संध्याकाळ झाली की कुठल्या तरी अडगळीत बसून दारू ढोसायचा. त्याला जगाची फिकीर नव्हती. शंकर मात्र त्याच्या अगदी उलट. तो पहाटेपासून कामाला लागायचा. स्वतः भाजलेले शेंगदाणे कागदाच्या पुड्यात बांधून तो दिवसभर लोकांना विकायचा. त्याचे बोलणे गोड आणि लोकांना मदत करण्याची त्याची वृत्ती हे सगळं असल्यामुळे त्याचे शेंगदाणे लगेच खपायचे. एक दिवस जगन नेहमीप्रमाणे नशेत असताना शंकर त्याच्या जवळ आला. त्याने जगनला हलवून उठवले आणि म्हणाला, काय रे बाबा, रोज हेच तुझं, कधी यातून बाहेर पडणार? जगन डोळे चोळत उठला आणि म्हणाला, काय बाहेर पडायचं आहे, ही दारूच माझी दुनिया आहे. यात जो आनंद मिळतो ना तो कुठेच नाही. तो दारूचं महत्त्व शंकरला सांगू लागला. पिला की सगळा ताण गायब होतो, दुःख विसरून जातात. तू काय समजणार हे? शंकर हसला आणि म्हणाला, अरे जगन, दुःख विसरण्यासाठी दारू पिऊन स्वतःला आणखीन खळीत लोटण्यात काय अर्थ आहे? बघ माझ्याकडे. शंकरनं आपल्या शेंगदाण्याची गाडी दाखवली. मी हे शेंगदाणे विकून रोज थोडे थोडे पैसे कमवतो. माझ्या घरात बायको मुले सुखात आहेत. मला कोणापुढेही हात पसरायची गरज नाही. जगनने त्याला तुच्छतेने पाहिले आणि म्हणाला, तू काय श्रीमंत झालास शेंगदाणे विकून? मला बघ, मी राजासारखा जगतो. शंकर शांतपणे म्हणाला, राजासारखं? मला तर तू रोज रस्त्यावर पडलेला दिसतो. खरं सांगू जगन, या दारूच्या नशेपेक्षा करोडो रुपये कमवण्याची नशा करून बघ. ती नशा तुला सगळी सुखं तुझ्या पायापाशी आणून ठेवेल. जगनला त्याचे बोलणे पटले नाही. त्याला दारूची नशाच खरी वाटत होती. पण शंकर हार मानणारा नव्हता. तो रोज जगनला भेटायचा आणि त्याला कामाचं महत्त्व सांगायचा. तो त्याला त्याचे कष्ट आणि त्यातून मिळणारे समाधान याबद्दल बोलायचा.
एक दिवस शंकरने जगनला विचारले, तू कधी विचार केला आहेस, मी तुझ्यासारखा दारू पिणाऱ्या लोकांना शेंगदाणे विकून कसं जगतो? माझ्याकडे जास्त पैसे नसले तरी मी कोणाचा गुलाम नाही. मी माझ्या मेहनतीचे पैसे कमवतो आणि त्यात आनंद मानतो. जगन विचार करू लागला. शंकर खरं बोलत होता. तो कधी कोणापुढे लाचार दिसत नव्हता. त्याचे कुटुंबही आनंदी दिसत होते. तर दुसरीकडे त्याची स्वतःची काय अवस्था होती? मोडकळीस आलेलं शरीर, फाटकी कपडे आणि लोकांची तिरस्कारपूर्ण नजर. त्या दिवसापासून जगनच्या मनात विचाराचं काहूर उठलं. त्याला शंकरचे शब्द आठवत होते, करोडो रुपये कमवण्याची नशा. त्याला पहिल्यांदा पैशाचं महत्त्व जाणवलं. दारू पिऊन क्षणिक आनंद मिळवण्यापेक्षा स्वतःच्या कष्टाने पैसे कमवण्यात आणि त्यातून मिळणारं सुख अनुभवायला किती फरक आहे, हे त्याला हळूहळू कळू लागलं. एके दिवशी जगन शंकरजवळ गेला आणि म्हणाला, शंकर, तू मला काम शिकवशील? मलाही तुझ्यासारखं जगायचं आहे. शंकरला खूप आनंद झाला. त्याने जगनला शेंगदाणे भाजायला शिकवलं, गाडी चालवायला शिकवलं आणि ग्राहकांशी कसं बोलायचं हेही शिकवलं. सुरुवातीला जगनला खूप त्रास झाला. दारूची सवय त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. पण शंकर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. हळूहळू जगनच्या आयुष्यात बदल होऊ लागला. तो रोज सकाळी उठून कामाला जायचा, दिवसभर शेंगदाणे विकायचा आणि संध्याकाळी घरी परतताना त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असायचा. त्याला आता स्वतःच्या कष्टाचे पैसे मिळत होते आणि त्या पैशातून तो गरजेच्या वस्तू खरेदी करत होता. काही वर्षांमध्ये जगनने खूप प्रगती केली. त्याने आणखीन एक शेंगदाण्याची गाडी विकत घेतली आणि आता त्याच्यासोबत आणखीन दोन माणसे काम करत होती. त्याचे दारूचे व्यसन पूर्णपणे सुटले होते. आता त्याला पैशाची नशा चढली होती. आणखी जास्त काम करण्याची, आणखी जास्त पैसे कमवण्याची आणि त्यातून चांगलं जीवन जगण्याची नशा. आज जगन एका चांगल्या घरात राहतो. त्याचे स्वतःचे छोटे दुकान आहे आणि तो अनेक गरीब लोकांना मदत देखील करतो. त्याला आठवतो तो दिवस जेव्हा शंकरने त्याला करोडो रुपये कमवण्याची नशा याबद्दल सांगितलं होतं. त्याला आता खरंच कळलं होतं की कोणत्याही अंमली पदार्थाच्या नशेकडे धाव घेण्यापेक्षा आपल्या कष्टाने आणि प्रामाणिकपणाने पैसे कमवण्याची नशा खरंच सगळे सुख आपल्या पायाशी आणून ठेवते. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.